नमस्कार मैत्रिणींनो, Rani Creative Corner तुमचे मनापासून स्वागत. तर आज आपण अगदी झणझणीत आणि चमचमीत अशी मसाला वांगी कशी बनवायची ती आज आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला वांगे घ्यायचे आहेत. तर इथे मी पाव किलो वांगे घेतलेले आहेत, त्याला स्वच्छ धुवून घेतलेत. नंतर अशा प्रकारे कट करून घ्यायचे आहे आणि त्याचे देठही कट करून घ्यायचे. आता आपल्याला वांग्यामध्ये भरण्यासाठी मसाला तयार करायचा आहे. तर त्यासाठी मी इथे कोथिंबीर घेतली, ते इथे स्वच्छ धुवून कोथिंबीर घेतली, एक जुडी लसूण घेतलेला आहे, एक इंच अद्रक घेतले, एक वाटी शेंगदाणे घेतले आणि खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे. आता आपण कढई गरम करायला ठेवू. कढई गरम झाली की आपल्याला आता त्यामध्ये शेंगदाणे भाजून घ्यायचे. तर मी अर्धवट आता पहिलं शेंगदाणे भाजून घेते. अर्धवट शेंगदाणे भाजले की आपल्याला त्यामध्ये आता खोबरं भाजून घ्यायचंय. आता खोबरं आणि शेंगदाणे मी खरपूस असे हे भाजून घेते. आता आपलं शेंगदाणे आणि खोबरं भाजून झालं की आपल्याला त्यामध्ये आता कोथिंबीर आणि लसूण आणि अद्रक टाकून घ्यायचं आहे. तर आता कोथिंबीर आणि लसूण टाकून नंतर अद्रकचे तुकडे करून त्यामध्ये एक दोन मिनटं परतून घेते. आता एक दोन मिनटं आपण हे परतून घेणार आहोत आणि थंड करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपले हे सर्व मसाले भाजून झाले की आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. नंतर त्यामध्ये सुके मसाले टाकून घेणार आहोत. तर इथे मी एक चमचा घरगुती मसाला टाकून घेते. घरगुती मसाल्यामध्ये मी सर्व गरम मसाले आणि मिरची सर्व मिक्स करून दळून घेतलेला आहे. त्यासाठी आपल्याला फक्त एक चमचा घरगुती मसाला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला पाव चमचा हळद टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला दीड चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे चवीप्रमाणे. अशा प्रकारे आपले आता सर्व मसाले टाकून झालेले आहेत. आता आपण हे वाटून घेणार आहोत. तर ह्या वांग्याच्या मसाल्यामध्ये आपल्याला बिना पाणी घालता आपल्याला हे सर्व वाटून घ्यायचं आहे. आता मी बिना पाणी घालता हे सर्व वाटून घेतलेलं आहे. इतकी बारीक पेस्ट आपल्याला मसाल्यांची करून घ्यायची आहे, पाहू शकता. आता हे सर्व वाटण मी प्लेटमध्ये काढून घेते. आता सर्व वाटण मी प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता वाटलेलं वाटण आपण एकदा सर्व हाताने मिक्स करून घेऊ, म्हणजे सर्व मसाले एकत्र होतील. आता अशा प्रकारे आपल्याला सर्व वाटण वांग्यांमध्ये दाबून दाबून भरून घ्यायचंय, म्हणजे मीठ मसाले वगैरे सर्व आपल्या वांग्यांमध्ये लागतील. आता सर्व वांग्यांमध्ये अशा प्रकारे मी मसाले भरून घेते.
अशा प्रकारे मी सर्व वांग्यांमध्ये मसाले भरून घेतलेत. राहिलेला मसाला आपण भाजीमध्ये वापरणार आहोत. तर आता मी इथे गॅस पेटवून घेतला, नंतर कढई गरम करायला ठेवली. आता त्यामध्ये तीन पळी ते तेलही टाकून घेतलंय. आता तेल गरम करून घेऊ. आता तेल गरम झालं की आपल्याला त्यामध्ये अर्धा चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आणि कांदा टाकून झाला की लगेच आपल्याला त्यामध्ये वांगे सोडून घ्यायचे आहे. आता मी सर्व वांगे तेलामध्ये सोडून घेते. आता सर्व वांगे तेलामध्ये सोडले की आपल्याला अशा प्रकारे चमच्याने खालीवर करून घ्यायचे. जोपर्यंत आपल्या वांग्यांचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत आपल्याला अशा प्रकारे तेलावरती वांगे आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. आता तुम्ही पाहू शकता आपल्या वांग्यांचा कलर चेंज झालेला आहे. आता मी त्यामध्ये पाणी टाकून घेते. तर इथे मी दीड ग्लास पाणी टाकून घेतले. जो ताटामध्ये मसाला होता त्यामध्ये पाणी टाकून तो मिक्स करून नंतर आपल्याला ते पाणी आपल्या भाजीमध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला कढईवरती झाकण ठेवून घ्यायचं आणि सात ते आठ मिनटं आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. आता सात आठ मिनटं झालेले आहे. आता मी झाकण काढून घेतलं आणि नंतर पाहते वांगे आपले कितपत शिजले. तर आपले वांगे आता व्यवस्थित शिजलेले आहे. पहा, आपली रस्सा भाजी तयार झालेली आहे. तर चार पाच माणसं खातील इतकी भाजी आपली प्रमाणात ही तयार होते. तर तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.